सर्वांना सप्रेम जय शिवा. वीरशैव लिंगायत समाज बांधवांना शिवा संघटनेच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की मी सध्या दिल्लीमध्ये आहे, पण अनेकांचे फोन चालू आहेत की राज्य मागासवर्ग आयोगाकडून मराठा समाजाच्या सर्वेक्षणाचं काम गावागावात सुरू आहे आणि त्यामध्ये ज्यांच्या टी सीवर लिंगायत किंवा हिंदू लिंगायत आहे त्यांनी काय लिहावं याबाबतचा संभ्रम आहे आणि अनेकांनी अनेक व्हिडिओ किंवा वेगवेगळ्या पोस्ट सोशल मीडियावर टाकल्यामुळे समाजामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. म्हणून मुद्दाम हा व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. सध्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संबंधानं सर्वेक्षण चालू आहे आणि त्यामध्ये गावोगावी घरोघरी येणारा जो प्रगणक आहे तो आपल्याला पहिला प्रश्न विचारतोय की आपलं नाव काय आहे आणि त्यानंतर दुसरा जो प्रश्न विचारतोय तो आपली जात काय आहे. मी आपल्याला आवाहन करणार आहे की जी आरक्षणामध्ये येणारी समाज बांधव आहेत, जी वीरशैव लिंगायताच्या मध्ये सुद्धा ज्या वेगवेगळ्या चोवीस उपजाती शिवा संघटनेने ओबीसी एसबीसीच्या आरक्षणात आणलेल्या आहेत, त्यांनी ज्यांनी जातीची प्रमाणपत्र काढलेली आहेत त्यांनीच फक्त त्यांची ती ती जात त्या ठिकाणी सांगावी, जेणेकरून उदाहरणार्थ वाणी किंवा लिंगायत वाणी असं जर आपण सांगितलं तर तुमचा जात ही ओबीसी मध्ये आहे. तुम्हाला दुसरा प्रश्न विचारल्याच्या नंतर जात लिंगायत वाणी किंवा वाणी सांगितलं तर तुमचं ओबीसी मध्ये नाव जाऊन पुढचे प्रश्न विचारले जाणार नाहीत, लॉक होणार आहे. परंतु ज्यांनी ओबीसी जातीचे प्रमाणपत्र काढलेले नाहीत किंवा ज्यांच्या टीसीवर जात ही वाणी किंवा लिंगायत वाणी नाही अशा लोकांनी मात्र कृपा करून वाणी किंवा लिंगायत वाणी सांगू नका. तुमच्या टीसीवर जर जातीच्या रकान्यात लिंगायत किंवा हिंदू लिंगायत असेल तर आपली जात ही लिंगायत अशीच सांगा, कारण लिंगायत हे ओपन प्रवर्गामध्ये येत आहे आणि ज्यांचं जात ओपन प्रवर्गामध्ये आहे त्यांचाच हा प्रामुख्यानं सर्वे होतो आहे. जे ओपन प्रवर्गात येतात, मग काही लोक विचारतायत मला की लिंगायत ही त्यामध्ये जातच दाखवलेली नाही, आवश्यक नाही. दुसरा प्रश्न जातीचा विचारल्याच्या नंतर तुम्ही आपली जात लिंगायत अशीच सांगा.
तर तुमचा दुसरा प्रश्न लिंगायत म्हणल्यानंतर ओपनमध्ये तुमचं नाव हे लिहिल्या जाईल आणि त्यानंतर पुढचे एकशे ऐंशी प्रश्न तुम्हाला विचारले जातील. ज्यांचं लिंगायत वाणी किंवा लिंगायत फक्त वाणी सांगितलं असेल ते मात्र ओबीसी मध्ये जातात आणि त्यांना तिसरा प्रश्न विचारला जात नाही. तुमचं नाव लॉक होईल, ओबीसी मध्ये तुम्ही गेलात असं समजून नाव लॉक होणार आहे. म्हणून सर्व समाज बांधवांना माझं आव्हान आहे, ज्यांचं ओबीसी प्रमाणपत्र निघालेलं नाही किंवा ज्यांच्या टीसीवर फक्त लिंगायत किंवा हिंदू लिंगायत आहे त्यांनी दुसऱ्या प्रश्नाला उत्तर देताना लिंगायत अशीच आपली जात नोंदवा, जेणेकरून लिंगायत लिहिल्याच्या नंतर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये याल आणि ओपन कॅटेगरीमधून तुम्हाला पुढचे एकशे ऐंशी प्रश्न विचारून तुमची माहिती जमा केली जाणार आहे. ती महत्त्वाची माहिती आहे. कुठल्याही सोशल मीडियाच्या पोस्टला, अफवाला बळी पडू नका. मी आज सकाळीच राज्य मागासवर्ग आयोगाच्या सचिवांनाही बोललोय, मंत्रालयातही बोललो आहे. त्यामुळं आपण आपली जात सांगताना ज्यांना ओबीसी प्रमाणपत्र नसेल त्यांनी आपली जात लिंगायत अशीच लिहा आणि ओपन प्रवर्गामध्ये तुमची जात लिंगायत लिहिल्यानंतर पुढच्या एकशे ऐंशी प्रश्नांची उत्तरं आपण द्यावीत, जेणेकरून ती माहिती शासनाच्या आणि राज्य मागासवर्ग आयोगाच्या रेकॉर्डला संकलित केली जाणार आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो की प्रगणक आल्याच्या नंतर जरी त्यामध्ये जातीचा उल्लेख लिहिलेला नसेल तरी तुम्ही त्यांना माझी जात लिंगायत अशीच लिहा आणि ओपन प्रवर्गात त्याचं माझं नाव ऍड करून पुढच्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही द्या असं नम्र आवाहन करतो. आणि कुठलाही संभ्रम समाजामध्ये राहू नये, ही काही जनगणना नाही. यातून आपल्याला आरक्षणाबद्दल आणि ओपन प्रवर्गाबद्दलचा सर्वे चालू आहे. खास करून तो मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतीमध्ये हा सर्वे चालू आहे. पण तरीही वीरशैव लिंगायताच्या मध्ये जे आरक्षणामध्ये आलेल्या जाती आहेत त्या वगळून हिंदू लिंगायत किंवा लिंगायत यासारख्या जातीच्या लोकांनी किंवा ज्यांची टीसीवर अशी जात आहे त्या सर्वांनी आपली जात ही लिंगायत अशीच नोंदवावी आणि पुढील एकशे ऐंशी प्रश्न त्यांचे उत्तर द्यावेत आणि आपली नोंद शासनाच्या रेकॉर्डला करावी असे नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.